नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. जे विद्यार्थी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अभियोग्यतेच्या संदर्भामध्ये ज्या काही बातम्या असतील त्या सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TAIT 3 ची परीक्षा होऊन जवळपास 25 दिवसांचा कालावधी लोटलेला आहे आणि आपण सर्वजण अगदी चातकाप्रमाणे निकालाची वाट बघताय. मध्यंतरी एका वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली होती की TAIT 3चा निकाल कधी लागेल, तर त्या वर्तमानपत्रात असं सांगितलेलं होतं की कदाचित जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये TAIT 3चा निकाल लागेल. परंतु आज आपण बघतोय की आज 30 जून आहे आणि 30 जून पर्यंत तरी TAIT 3चा निकाल लागलेला नाही किंवा या परीक्षेच्या निकालासंदर्भात अजूनही परीक्षा परिषदेकडून नोटिफिकेशन काढण्यात आलेलं नाहीये. आता अर्थातच जूनचा महिना संपलेला आहे, मग जे म्हणत होते की जूनच्या शेवटच्या आठवड्यात निकाल लागेल तर ती शक्यता आता पूर्णतः मावळलेली आहे. आता आपल्या समोर एकच अपेक्षा आहे की किमान जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये तरी TAIT 3चा निकाल लागावा. जर त्या वर्तमानपत्राच्या बातमीवर विश्वास ठेवला तर अपेक्षा करायला हरकत नाहीये की किमान 4 ते 5 जुलैपर्यंत TAIT 3चा निकाल लागावा. आपल्या अपेक्षेप्रमाणे आपण या निकालाची वाट बघतोय आणि हा निकाल जर 4 ते 5 जुलैपर्यंत लागला तर ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी ठरणार आहे. दुसरा विषय या ठिकाणी महत्त्वाचा आहे, निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागला तर ती खूपच चांगली गोष्ट आहे. त्याचप्रमाणे निकालाबरोबरच सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की निकाल लावत असताना IBPS न मार्कांचं नॉर्मलायझेशन केलेलं असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पेपर हा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेला आहे, त्यामुळं IBPS न निकाल लावत असताना रॉ मार्क आणि नॉर्मलायझेशन केल्यानंतर विद्यार्थ्यांचे जे मार्क त्या ठिकाणी येणार आहे ते सुद्धा मार्क त्या ठिकाणी त्यांनी शो करावे अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करायला हरकत नाहीये. आता निकाल लावण्यासाठी ते वेळ घेतायत, आणखी थोडासा त्यांनी वेळ घ्यावा, परंतु निकाल लावत असताना नॉर्मलायझेशन करून त्यांनी TAIT 3चा निकाल लावावा अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया. तिसरी एक महत्वाची गोष्ट की निकाल लागेल, सगळ्या गोष्टी होईल, परंतु जागा सुद्धा चांगल्या येणं अत्यंत आवश्यक आहे. कारण परीक्षेचा जो कट ऑफ आहे तर तो येणाऱ्या जागांवर काय असणार आहे, डिपेंड असणार आहे. आता जागांवर कोणत्या गोष्टीचा परिणाम, तर संच मान्यतेचा थोडासा परिणाम येणाऱ्या जागांवर निश्चितपणे होणार आहे.
आता संच मान्यतेचे जर निकष बघितले म्हणजे 15 मार्च 2024चा जो GR आहे त्या GR चा परिणाम 1 ते 5च्या जागांवर फारसा होणार नाही, परंतु 6 ते 8च्या ज्या जागा आहेत त्याच्यावर मात्र निश्चितपणे परिणाम होणार आहे. आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 6 ते 8 साठी जे पदवीधर शिक्षक निवडले जातात तर ते 3 विषय गटासाठी निवडले जातात. त्याच्यामध्ये पहिला विषय गट असतो विज्ञान गणित, दुसरा विषय गट हा भाषा विषयांचा, त्यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी या 3 भाषा विषयांचा समावेश होतो आणि तिसरा विषय गट जो असतो तो समाजशास्त्राचा असतो. आता 6 ते 8 या जागांवर संच मान्यतेचा परिणाम कसा होणार आहे, तर ज्या शाळांमध्ये 6वी, 7वी आणि 8वी या 3 वर्गांची विद्यार्थी संख्या जर 20 पेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी फक्त एकच पदवीधर शिक्षक दिला जाणार आहे आणि जर 20 पेक्षा जास्त संख्या असेल तरच त्या ठिकाणी दुसरा पदवीधर शिक्षक दिला जाणार आहे. तर या निकषांमुळे 6 ते 8च्या जागांवर थोडासा निश्चितपणे परिणाम होणार आहे. आता याच्यामध्ये जे मॅथ आणि सायन्सचे कॅन्डिडेट असतील तर त्यांच्या जागा बऱ्यापैकी येतील. थोडासा जो अन्याय आहे तो भाषा विषय आणि सगळ्यात जास्त अन्याय म्हणायला हरकत नाही तो सोशल सायन्स या विद्यार्थ्यांवर होणार आहे. तर या ठिकाणी संच मान्यतेचा जो काही परिणाम आहे तो 6 ते 8च्या जागांवर निश्चितपणे होईल. तरी सुद्धा आपण अपेक्षा करूया की निकाल जो आहे तो जुलैच्या पहिल्या आठवड्यात तरी लागावा. निकाल लागताना नॉर्मलायझेशन होऊन तो निकाल लागावा आणि निकाल लागल्यानंतर ज्या काही जागा येणार आहेत त्या जागा मोठ्या प्रमाणात याव्यात, जेणेकरून कट ऑफ खाली यावा आणि अभियोग्यता धारकांना न्याय मिळावा अशी अपेक्षा करायला हरकत नाहीये. आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.